नाशिकवरून महायुतीमध्ये मिठाचा खडा पडणार का? कारण सध्या तरी राजकीय चित्र अगदी तसंच दिसतंय. शिवसेना शिंदे गटात सध्या अस्वस्थता आहे. शिंदे गटाच्या बऱ्याचशा नेत्यांचं तिकीट अजून पक्क होत नाहीये. भाजपकडून त्या जागांवरती दावा सांगितला जातोय. काही जागांवरून महायुतीत तीव्र मतभेद आहे. यात छत्रपती संभाजीनगर आणि nashikची जागा आहे. नाशिकमधून लोकसभेला महायुतीचा उमेदवार कोण असणार यावर अजूनही संभ्रम कायम आहे. विद्यमान खासदार hemant godse यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी पूर्ण राजकीय ताकद पणाला लावली. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे chhagan bhujbal नाशिकमधून उमेदवार असणार, त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे अशा सुद्धा बातम्या समोर येत आहेत. तसेच भाजपनं सुद्धा nashikच्या जागेसाठी जोर धरलाय. त्यामुळे नाशिकवरून महायुतीमध्ये मिठाचा खडा पडणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं नवीन युट्यूब चॅनल bol re bhava. Nashik लोकसभेच्या जागेवर दावा सांगणारे विद्यमान खासदार hemant godse यांच्याकडून प्रचाराला सुरुवात झाली. उमेदवारी निश्चित नसतानाही त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. रंगपंचमीचे औचित्य साधत हनुमानाच्या मंदिरात पूजा विधी करत प्रचाराचे नारळ फोडले. रंगांची उधळण करत hemant godse यांच्याकडून प्रचाराला सुरुवात झाली. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि hemant godse समर्थकांकडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. खासदार hemant godseंचं आज nashikात शक्ती प्रदर्शन सुरू आहे. आज hemant godse यांनी परस्पर प्रचाराला सुरुवात केल्यानं काही प्रश्न निर्माण होत आहेत. hemant godse यांना मुख्यमंत्र्यांकडून nashikच्या जागेचा ग्रीन सिग्नल मिळालाय का, की hemant godse शक्ती प्रदर्शन करून बंडाचे संकेत देत आहेत का? महायुतीकडून उमेदवारी मिळावी यासाठी गोडसे मुंबईत तळ ठोकून होते. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाच्या बाहेर दोन वेळेला गोडसेंनी शक्ती प्रदर्शन केलंय. मंत्री chhagan bhujbal हे महायुतीचे उमेदवार असणार अशी चर्चा सुरू झाल्यानं शिवसैनिकांसह गोडसे अस्वस्थ आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी nashikमध्ये मेळावा घेतला. त्यात त्यांनी खासदार hemant godse यांच्या नावाची घोषणा लोकसभा निवडणुकीचे उमेदवार म्हणून केली. त्यांच्या नावाला भाजपमधून विरोध आहे. गोडसेंबद्दल मतदारांमध्ये रोष असल्याचं भाजपा नेते सांगतात. या मतदारसंघात भाजपच्या आमदारांची संख्या असल्यानं त्यांचा मतदारसंघावरती दावा आहे. त्यामुळे शिंदेंसाठी nashikची जागा आता आव्हानात्मक ठरते. राष्ट्रवादीनं साताऱ्याची जागा भाजपसाठी सोडली असून तिथून उदयनराजे भोसले हे निवडणूक लढवतील. सातारच्या जागेच्या बदल्यात nashikच्या जागेची मागणी राष्ट्रवादीनं केली. ही जागा मंत्री chhagan bhujbal किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना मिळू शकते. त्यामुळे महायुतीतील तिन्ही पक्ष नाशिकवर दावा सांगत आहेत. त्यामुळे विद्यमान खासदार असलेली जागा राखण्याचं आव्हान शिंदेसमोर आहे.
तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी नाशिकसाठी राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली. वाजे हे सिन्नरचे माजी आमदार आहेत. वाजेंना उमेदवारी मिळाल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेचे nashik loksabha संघटक विजय करंजकर नाराज झाले. तिकीट न मिळाल्यानं नाराज झालेले करंजकर आता काय भूमिका घेतात याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं. दुसरीकडे नाशिकमध्ये सकल मराठा समाजाची बैठक सुद्धा संपन्न झाली असून हजारो मराठा बांधव या बैठकीत सहभागी झाले होते. मराठा समाजानं जर ठरवून उमेदवार दिला तर मराठा समाजाची भूमिका सुद्धा nashik loksabha मतदारसंघामध्ये ही निर्णायक ठरली जाणार आहे. असो, nashik लोकसभेतील महायुतीच्या उमेदवारीचा पेच नेमका कसा सुटतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओ जर पाहायला आवडणार असतील तर आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.